नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सतरा जुलै बुधवारच्या दिवशी आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशी येण्यासाठी काही दिवस बाकी आहेत. तर आषाढी एकादशी येईपर्यंत तुम्ही आजपासून किंवा उद्यापासून एक सेवा करायला सुरुवात करा. ही सेवा म्हणजे तुम्हाला दररोज एक वेळ ठरवून घ्यायची आहे, सकाळची किंवा संध्याकाळची, आणि त्यावेळेला तुम्हाला तुमच्या देवघरात बसून अगरबत्ती दिवा लावून सगळ्यात आधी विठ्ठल रुक्मिणीला नमस्कार करायचा आहे, विष्णू देवाला नमस्कार करायचा आहे, स्वामी महाराजांना नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर एका मंत्राचा जप त्यावेळेला एक माळ करायचा आहे आणि हा मंत्र जप दररोज करा जोपर्यंत आषाढी एकादशी येत नाही, म्हणजेच सतरा जुलै बुधवारच्या दिवसापर्यंत या मंत्राचा जप करा. शेवटचा दिवस असेल तुमचा सतरा जुलैचा. आजपासून केला तरी चालेल, उद्यापासून केला तरी चालेल. ज्या दिवशी हा व्हिडिओ बघत आहात त्या दिवशी सुरू करा. अगदी चार पाच दिवस सुद्धा बाकी असतील तरी तुम्ही हा मंत्र जप करायचा आहे. याने तुमच्या अडचणी दूर होतील, तुमच्याकडून एक पवित्र आणि खूप मोठी सेवा होईल. आषाढी एकादशीचा दिवस हा विष्णुदेवाचा शयनी जाण्याचा, झोपण्याचा दिवस असतो आणि चार महिन्यापर्यंत मग विष्णुदेवाची पूजासुद्धा होत नाही. म्हणून हे आता काही राहिलेले दिवस आहे, त्या दिवसातच आपण विष्णुदेवाची, स्वामींची, विठ्ठल रुक्मिणीची सेवा करावी. आषाढी एकादशीपर्यंत या मंत्राचा जप तुम्ही करायला विसरू नका. आता हा मंत्र कोणता आहे? तर हा मंत्र खूप शक्तिशाली, खूप पवित्र, पावन, शुद्ध असा मंत्र आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम नमो भगवते विठ्ठलाय नमः. ओम नमो भगवते विठ्ठलाय नमः. या मंत्राचा जप माळेने संपूर्ण एक माळ तुम्हाला करायचा आहे. महिला पुरुष कोणीही या मंत्राचा जप करू शकतात, सगळ्यांनी केला तर अतिउत्तम. परंतु सतरा जुलै बुधवार आषाढी एकादशीच्या दिवसापर्यंत या मंत्राचा जप तुम्ही नक्की करा. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.